फुल ना फुलाची पाकळी खारीचा वाटा म्हणून जसं शाळा आपली आम्ही सुशोभित वृक्ष किंवा कुंड्यांनी केलेली आहे, तर आमच्या डोक्यामध्ये आदरणीय बापूदादांनी आम्हाला एक सांगितलेलं होतं की त्याच्यामध्ये आपल्या वतीनं काही आम्हाला थोडीशी रोपांची वगैरे आवश्यकता आहे. हरकत नाही, हक्काची आपली माणसं आहोत, आम्ही गावचे घटक आहोत, गाव आमच्या शाळेचा घटक आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही ग्रामपंचायतीचा पुढचा भाग हा सुशोभित करण्यासाठी कुंड्या आणि कुंड्यांच्या मध्ये रोपं भरून हे आणलेले आहेत. तर आम्ही सर्व शिक्षकांच्या वतीनं हे आपल्या ग्रामपंचायतीला देऊ करतोय, तर आपण त्याचा सरउद्देश स्वीकार करावा अशी मी आम्हा सर्वांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. आणि बबन तुमची जबाबदारी आता थोडीशी वाढलेली आहे. ह्या पुढचा जो भाग आहे सुशोभित आपण, तर ग्रामपंचायतचा कट्टा असेल, खालचा भाग हनुमान मंदिर असेल, त्या समोर या कुंड्या ठेवा, त्याचं जतन आपण करूया. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जर कोणाची अधिकाऱ्यांची गाडी आली, कोण आलं तर बाबा अलकूडची ग्रामपंचायत जाऊन बघा की त्या ठिकाणी सुरुवात तिथूनच केली आहे. एक चांगला संदेश ह्या निम या निमित्तानं जाईल ही आमची एक प्रामाणिक भावना होती आणि म्हणून आम्ही या कुंड्या आणि मी शुभेच्छा देतो आणि आमचा सुद्धा याच्यामध्ये सहभाग असावा हे आम्ही भावना ठेवून त्यामध्ये काम करतोय. तुम्हाला जर काही आवश्यकता कुठे लागली.